परीक्षा असतील तुमच्या ह्या काळात. पाच तारखेच्या आधी आला असता एक दोन दिवस तर तुम्हाला आदमापूरला जायला मिळालं असतंच.
मिळाला असतो पुरुष होतो.
होय.
हां.
आता कधी जायचं आहे आदमापूरला?
आपण परला बघू.
हा, जायला पाहिजे तरी लागा आतापर्यंत. मामांचे बकरी राखले ती म्हणजे आतापर्यंत कधीतरी जायला पाहिजे होतं. पण मामांविषयी चमत्कार बरंच ऐकलं असतील, त्याचा एखादा चमत्कार सांगू शकता का तुम्ही?
हा. आमच्या इथं अं, चमत्कार झाला होता.
हां.
साप निघला होता.
हां.
अं, एका जणाच्या पायाखाली साप निघला.
हां.
अजून चमत्कार
असं एखादा ऐकलं असेल की बाबा एखाद्याला आजार होता किंवा एखाद्याला काय अडचण होती, मामांच्या चरणी नतमस्तक होऊन सेवा केली मामांची, मामांनी त्याला ते फळ दिलं, असं काय गोष्टी ऐकून असाल तुम्ही?
नाही.
आता असं कॅमेरा चालू असल्यावर तुम्ही बोलत नाही, पण कॅमेरा चालू नसल्यावर लय जोरात बोलता तुम्ही. भीती वाटते काय तुम्हाला? बरं दादा बसा, तुम्ही बसा पुढं.
नाही, तेच
अशी तुमची मी डेंजर व्हिडिओ बनवीन की तुम्हाला लाज वाटेल आपण तळावर राहावं का नाही. असं जर तुम्हाला वाटत नसलं तर पुढं बसा, चला चांगली मुलाखत घेतो.
मला का सांगितली.
बसा दे, माझी बा माझी बघ.
ती तुम्ही आता तुमच्या मोबाईलवर बघायची. बघा बसा.
हा, मोबाईल नाही.
ए बाय ये रे इकडं.
बाई.
हा.
लगा बळ म्हणलं तर तुम्हाला कोणीही करत नाही या.
ए इकडे इकडे.
ठीक आहे. अरे ये.
असं दादा जय बाळूमामा.
तुम्हाला काही येड येडा म्हणून किती सांगा.
जय बाळमामा.
तुम्हाला जय बाळूमामा म्हणलं. नाव काय तुमचं?
माझं धोंडोबा जयराम ठोंबरे.
ठोंबरे पाहुणं. तुम्ही पहिल्यांदा मामांच्या शेळ्या मेंढ्या कधी राखल्या काय आठवतंय का?
नाही, हे पहिल्यांदाच आहे.
आता पहिल्यांदा झालंय का? तुम्ही मामांविषयी चमत्कार ऐकला असत्याल. मामांची मालिका तर बघितली का बाळूमामाच्या नावाने सांग बरं.
हम्म.
त्यात एखादा चमत्कार दाखवलेला सांगा.
ते
माझ्या सांग की गुंडाप्पा वारला ते सांग.
हा गुंडाप्पा वारला न कपाळावर उजवा ते डावा अंगठा ठेवला आणि मग
कपाळावर पाय.
हां.
ते जिवंत झाला.
मग तुम्ही आता असलं मालिकेत टी व्हीत बघणाऱ्या गोष्टी तुम्हाला खऱ्या वाटते त्या?
नाही वाटत.
मग तरी पण मामाच्या शेळ्या मेंढ्या राखायला.
आमच्या इकडं आलता ते सांगते.
हां, काय सांगते?
कीर्तनात त्यात.
मग त्यांचं तुम्हाला खरं वाटतंय काय?
निम्म खरं निम्म.
खोटं वाटतंय, तरी पण आपलं सेवा करायला आहे. किती दिवस राहणार आहे?
सव्वा महिना.
होय, लय दिवस राहणार आहे की राव तुम्ही. मग तुम्हाला मामांच्या बऱ्याच मामांचे बरेच चमत्कार असतील. मामांनी ज्या जीवनात परत कोणाला काय दिलंय, कोणाला काय अडचणी मिटवल्या, ते ही बी माहीत पाहिजे की राव तुम्हाला.
नाही, पहिल्यांदाच आलं.
होय. बरं करमतंय का इथं आल्यावर?
हो.
का घरची आठवण येते?
नाही नाही.
कोणत्या खंडावर आहे तुम्ही?
हिरव्या.
हिरव्या खंडा. कुठं आहे हिरवं खंड?
ना.
मग तुम्हाला नियम माहीत आहे का नाही इथला? जिथं आपलं खांड असतं तिथं आपण का म्हणे झोपलाय मग तुम्ही?
झोपायचं. ते अडचण आहे.
तिथं बाकी जी झोपले ती त्यांना नाही का अडचण?
नाही, तिथं जागा नाही ना.
उद्या समजा तुमच्याच घरचं एखादं काम आहे आणि जर तुम्हाला तिथं झोपावं लागतं, एक तुम्हाला पाचशे किलो सोनं गावलं आहे वाड्यात आणि तिथं तुम्हाला झोपायची जबाबदारी लागली, आता तुम्ही झोपणार का नाही तिथं अडचण आहे म्हणून? का सोनंच पाचशे किलो सोडून येणार?
नाही, तिथं अडचण आहे.
मग तुम्हाला सांगितलं पाचशे किलो सोनं गावलं आणि ती अडचणीतच आहे, तुम्ही तिथं सोडून येणार का झोपणार तिथंच?
तिथं आता
काय काय करणार सांगा? ती सोनं सोडून येणार का तसं?
आई.
ही सांगते ती ती उत्तर बरोबर वाटतं, ही तर सोडून येतील का?
नाही.
आज पाचशे नाही पाच हजार गावलं तर सोडून येणार नाहीत, राखान बसतील तिथंच. मग ध्यानात ठेवायचं, आपली तळावर जी जी जबाबदारी आहे ती पारच पाडायची. तुम्ही म्हणताय पण तिथं दुसरे दहा जण झोपले असणार, झोपले ती का नाही?
हं.
तसं ध्यानात ठेवा. आता आज झोपलाय ठीक आहे, स्मशानभूमी जरी मेंढर असली आणि तिथं आपलं हिरवं खंड असले की आपण तिथं उसा लावून झोपायचंच.
उद्यापासून.
आता आज काय उचला उचली करू नका, आपण काय इथं उचला उचली करायला आलो ना, आपण सेवा करायला आलोय.
आजच्या दिवस.
पण रे पाणी दिला का प्यायला जरा?
पाणी नेलंय तिथं.
अरे मग तिथं आहे ते आम्हाला माहीत आहे, आम्ही तुला कशामुळे मागतोय? अय राहू दे, जा, मी जाणार आहे खरात मामा संग बोलाय जरा. जा झोपू नको लवकर, का झोपायला लागतंय? आणि पवाय जाऊ उद्या दुपारी. हा का रे
नको. त्या दिवशी कारभार.
वाचलोय
हा.
तुझ्यावर तरी आलतीच बारी.
काय बोल काय बोललं नाही तर अंग थर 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 थर.
बरं का ध्यानात आलं ना? तिथं आपली कुठं बी असू देस, आता तुम्ही इथं न झोपल्यामुळं तिथं आम्हाला जाऊन आम्ही जाऊन झोपतोय. दादा या तुम्ही इकडं.